दिनांक अठरा जुलैची भाजपच्या मुख्यालयात झालेली बैठक. बैठकीत विधानसभेचं नियोजन करणारी तगडी टीम, महाराष्ट्र भाजपचे निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव यांची प्रमुख उपस्थिती. महाराष्ट्र भाजपचे सर्वेसर्वा devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील यांच्यासह ज्यांच्या ज्यांच्यावर भाजपची काही ना काही जबाबदारी आहे असे सगळे नेते या बैठकीला हजर होते. साहजिकच बैठकीमध्ये आधी नाराजीचा पाढा वाचण्यात आला, नंतर विषय निघाला तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा. मुळात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा तितका त्रास भाजपला नाहीच आहे, कारण दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना आणि भाजपने विधानसभेची एकत्र लढवलेली निवडणूक आणि दोघांची एकत्र असलेली विचारसरणी. त्रास आहे तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा. आतापर्यंत वैचारिक विरोधक राहिलेल्या राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळे भाजपचे कार्यकर्ते, नेते, मतदार नाराज असल्याच्या बातम्या समोर येऊ लागल्यात. आर एस एसचं मुखपत्र असलेल्या द ऑर्गनायझरनेही थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर टीका केली होती. अशा अनेक गोष्टींचा आधार घेत राष्ट्रवादीने भाजपसोबत निवडणूक लढवू नये असंही अनेक नेत्यांना वाटतंय. पण नेत्यांना काय वाटतंय यापेक्षा वरिष्ठांना काय वाटतंय यावरच अनेक निवडणुकींच्या जागा वाटपाचं गणित ठरत असतं. त्याचाच भाग म्हणजे भाजपच्या नेत्यांची दोन दिवसांची झालेली बैठक. या बैठकीत काय ठरलंय, विधानसभा निवडणुकीचा फॉर्म्युला काय असू शकतो, भाजप किती जागांवरती दावा करण्याच्या तयारीत आहे, एकंदरीतच भाजपने आखलेलं सोपं गणित कसं आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. एकवीस जुलै रोजी पुण्यात भाजपचं अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनात नितीन गडकरी, अमित शहा, जे पी नड्डा असे नेते उपस्थित राहणार आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा अजेंडा काय असू शकतो, कार्यकर्त्यांना काय टास्क दिला जाऊ शकतो, अशा अनेक मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे. पण त्याआधीच मुंबईमध्ये कार्यसमितीची पहिली बैठक झाली. या बैठकीला भाजपचे किमान तीस नेते उपस्थित होते. बैठकीमध्ये फक्त येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या नियोजनावरती चर्चा झाली नाही, तर गेल्या लोकसभा निवडणुकीतील चुकांवरही चर्चा करण्यात आली. भाजपच्या अनेक नेत्यांनी वरिष्ठांकडे तक्रार देखील केली. त्यातलीच पहिली तक्रार म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला दिलेल्या लोकसभेतल्या पंधरा जागा. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीचं काम केलं, पण दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी भाजपचं काम केलंच नाही असा आरोपही या बैठकीतील नेत्यांनी केला आहे. दिंडोरी, सातारा, सांगली, सोलापूर, बुलढाणा अशा लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीसह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनीही भाजपचं काम केलं नाही असा आरोप बैठकीच्या माध्यमातून भाजपच्या नेत्यांनी वरिष्ठांकडे केलाय. इतकंच नाही तर जसं लोकसभा निवडणुकीत शेवटपर्यंत जागा वाटपाचा घोळ सुरूच होता, तसा घोळ न होता यावेळी जागा वाटपांचा मुद्दा लवकर सोडवून कार्यकर्त्यांसमोर निवडणुकीचा अजेंडा ठेवावा हा मुद्दा बैठकीत महत्त्वाचा ठरला. सगळ्यात मोठी तक्रार अशी होती की निवडणुकीच्या संबंधित सर्व निर्णयांबाबत दिल्लीऐवजी प्रदेश भाजपला अधिकार द्यावेत, जेणेकरून स्थानिक प्रश्नांचा आणि सर्वांचा विचार करून उमेदवार दिले जातील. लोकसभेत दिल्लीतील नेत्यांकडे सर्व अधिकार असल्यामुळे राज्य पातळीवरील नेत्यांकडे अनेक अधिकार नव्हते.
त्यामुळेच लोकसभेत मोठ्या पराभवाला सामोरे जावं लागलं होतं. आता बैठक झाली, तक्रारींचा पाढा वाचण्यात आला आणि बैठकीत पुढच्या मुद्द्यांवरती चर्चा झाली, ती म्हणजे महायुतीच्या जागा वाटपांबद्दल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आपल्याला किमान ऐंशी जागा हव्यात अशी मागणी अजित पवारांसोबत असलेल्या नेत्यांनी करायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या नेत्यांनी शंभरच्या आसपास जागा आपण लढवायला पाहिजे अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे करायला सुरुवात केली आहे. म्हणजेच दोन्ही मित्र पक्षांच्या एकूण जागा होतात एकशे ऐंशी. मग भाजपच्या वाट्याला ज्या जागा उरतात त्या आहेत एकशे आठ. मुळात भाजपचे स्वतःचे आमदार आहेत एकशे तीन, त्यात त्यांची मित्रपक्षांची संख्या मिळवली तर भाजपसोबतचे एकूण आमदार होतात एकशे पंधरा. त्यामुळे शिवसेनाने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला ऐंशी जागा दिल्यास भाजपचे कार्यकर्ते नेते शांत बसणार नाहीत. म्हणूनच जागा वाटपांमधील मोठा वाटा आपल्याकडे घ्यायचा आणि उरलेल्या जागा राष्ट्रवादी शिवसेना मित्र पक्षांना द्यायचा असा प्लॅन भाजपच्या गोटात सुरू आहे. ज्याचा जिथे आमदार त्याचा तिथे उमेदवार या समीकरणानुसार पुढे जायचं ठरवलं तर महायुतीमध्ये वाद होणार नाहीत. तर वाद तेव्हा होतील जेव्हा महाविकास आघाडीच्या आमदारांच्या विरोधातील जागांवर उमेदवार देण्याची वेळ महायुतीवरती येऊ शकेल तेव्हा. आता भाजपच्या गोटात सुरू असलेल्या नेत्यांचं जागा वाटपांबद्दल काय म्हणणं आहे ते समजून घेऊ. कोणताही वाद होऊ न देता ज्याचा जिथे आमदार त्याचा तिथे उमेदवार या समीकरणानुसार महायुतीतील उमेदवारांचं जागा वाटप करायचं. त्यामुळे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्यासोबत असलेले आमदार सुरुवातीला सिक्युअर होतील. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे चाळीस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अडतीस असे मिळून महायुतीमध्ये अठ्ठ्याहत्तर आमदार आहेत. म्हणजेच या अठ्ठ्याहत्तर आमदारांना उमेदवारी देण्यावर मंथन भाजपच्या बैठकीत झालं आहे. इथे एकनाथ शिंदेसोबत असलेल्या आमदारांबद्दल भाजपच्या नेत्यांना कोणतीच तक्रार नाही, कारण त्याच आमदारांचा प्रचार भाजपच्या नेत्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये आधीच केला होता. अडचण आहे राष्ट्रवादीच्या आमदारांची, म्हणजेच अजित पवारांसोबत असलेल्या आमदारांची. त्याचं कारण म्हणजे जेवढे आमदार अजित पवारांसोबत आहेत त्या सर्वांच्या विरोधात शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांनी किंबहुना कार्यकर्त्यांनी काम केलं होतं. आता हेच समीकरण अजून सोपं करून सांगतो. अजित पवारांसोबत जे अडतीस आमदार आहेत त्यातल्या सोळा आमदारांनी भाजपच्या उमेदवारांचा पराभव करून विजय मिळवलाय, तर सतरा आमदारांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करून विजय मिळवलाय. म्हणजेच राष्ट्रवादीचे तेहतीस आमदार असे आहेत ज्यांचे विरोधक आजही महायुतीमध्येच आहेत. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की दोन हजार एकोणीस मध्ये ज्यांनी आपल्याला पराभूत केले त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायची की महायुतीचा धर्म पाळून त्यांचा प्रचार करायचा, असा प्रश्न महायुतीच्या दोन हजार एकोणीस मधील पराभूत उमेदवारांच्या समोर निर्माण झालाय. आता हेच गणित जर भाजपच्या बाजूने पाहायचं झालं तर भाजपचे असे तीस आमदार आहेत ज्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा पराभव केला होता. त्या तीस पैकी अनेक जण सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत.
हेही विसरून इथं चालणार नाही. जागा वाटप करताना स्थानिक आमदारांच्या जागा सोडून ज्या जागा बाकी राहतील तिथे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या मताधिक्याचा विचार केला जाईल. ज्या विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारांना लीड मिळाले अशा जागांवरती दावा करायचा हे भाजपचं पहिलं टार्गेट असणार आहे. भाजपने यंदाच्या लोकसभेत अठ्ठावीस जागा लढवल्या होत्या. त्या अठ्ठावीस लोकसभा मतदारसंघात मोडणाऱ्या एकशे अडुसष्ट विधानसभा मतदारसंघाचा भाजपने अभ्यास करायला सुरुवात केली आहे असं सूत्रांचं म्हणणं आहे. आता थोडं सोपं गणित समजून घ्या. भाजपने ज्या नऊ लोकसभा मतदारसंघात विजय मिळवलाय त्यात मोडणाऱ्या चौपन्न विधानसभा मतदारसंघाचा अभ्यास केला तर त्यातले पाच आमदार हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे, दोन अपक्ष, सात काँग्रेसचे, तीन ठाकरेंच्या शिवसेनेचे, तीन बविआचे, बावीस स्वतः भाजपचे, दोन शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे, दहा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. म्हणजेच ज्याचं जिथे लीड त्याचा तिथे उमेदवार. या गणितानुसार पुढे जायचं ठरलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या पाच आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या दहा जागा डेंजर झोनमध्ये येऊ शकतात. त्यामुळे लोकसभेच्या लीडचा विचार इथे बाजूला ठेवावा लागेल. महायुतीच्या बैठकीमध्ये अजून एका फॉर्म्युल्यावरती चर्चा होऊ शकते. तो फॉर्म्युला म्हणजे जागांची अदलाबदली. आता भलेही भाजपचे एकशे तीन सोबत बारा पक्ष, शिंदे गटाचे चाळीस त्यांच्यासोबत दहा पक्ष, Ajit Pawar गटाच्या अडतीस आमदारांचा पाठिंबा असला तरी या पाच वर्षांच्या काळात अनेक आमदारांमध्ये फाटाफूट झाली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये मोठी फूट पडली आहे. अनेक विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्येही फूट पडली आहे. सांगायचा मुद्दा इतकाच की दोन हजार एकोणीस मध्ये जसं विधानसभा मतदारसंघात वातावरण होतं आता तसं वातावरण मुळीच नाहीये. त्यामुळे जिथे जिथे ताकद कमी आहे तिथे तिथे मतदारसंघ मित्रपक्षाला द्यायचे आणि त्याच्या बदल्यात दुसरे मतदारसंघ आपल्याकडे घ्यायचे असं नियोजन आखण्याचं काम ही महायुतीमध्ये सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. आता ते मतदारसंघ कोणते, कुठल्या आमदाराचं तिकीट कापून दुसऱ्याला संधी दिली जाऊ शकते, अशा गोष्टींची माहिती योग्य वेळ आल्यावरच कळेल. अनेक मुद्दे, अनेक शक्यता आणि अनेक तक्रारी असल्या तरी जशा लोकसभा निवडणुका लढवल्या होत्या तशाच विधानसभा निवडणुका लढवल्या जातील अशी माहिती भाजपच्या सूत्रांनी दिली आहे. त्याचं कारण म्हणजे भाजपच्या विरोधात नरेटिव्ह सेट करण्याला विरोधकांना संधी मिळू नये. भाजप आपल्या मित्रपक्षांची साथ कधीच सोडत नाही. विधानसभेनंतर सत्ता स्थापनेसाठी मित्रपक्षांची मदत लागू शकते अशा अनेक मुद्द्यांमुळे भाजप एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महायुतीतून बाजूला जायला देणार नाही असाच मेसेज भाजपच्या बैठकीतून कार्यकर्त्यांना देण्यात आलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, भाजपनं ठरवलेलं प्लॅनिंग यंदाच्या विधानसभेत यशस्वी होईल का? राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेनेला किती जागा मिळू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.